yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Solapur महानगरपालिकेचा भोंगळ कारभार, अडीच कोटी वाया.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महानगरपालिकेचा भोंगळ कारभार मी आज आपल्याला उघड करून दाखवणार आहे.
Solapur महानगरपालिकेनं सुमारे अडीच कोटी रुपये खर्च करून ऐन उन्हाळ्यात दुभाजकात लावलेली बहुतांश झाडं जळून गेली आहेत. वालचंद इंजिनिअरिंग कॉलेज सांगली यांच्याकडे याचं त्रयस्थ तपासणी करण्याचं काम देण्यात आलंय. आज सकाळी बारा वाजता हे पथक येणार होतं. प्रत्यक्षात पाच वाजता ते आलं. जिथे जिथे चांगली झाडं आली तिथेच त्यांनी फोटो काढून तिथली माती संकलित केली. वर्क ऑर्डरनुसार प्रत्यक्ष जागेवर काम झालं का एवढंच तपासण्याचं काम आमचं आहे. झाडं का जळाली, ती कोणत्या प्रकारची लावायला हवी होती याच्याशी आमचा काहीही संबंध नसल्याचं या पथकातील एका व्यक्तीनं सांगितलं. विशेष म्हणजे आज या कामाची तपासणी सुरू असताना दुसरीकडे याच दुभाजकांमध्ये झाडं लावली जात होती.
माती परीक्षण आणि ऑडिट सुरू असताना दुसरीकडं झाडं लावण्याचा प्रकार त्यांच्या समोरच सुरू आहे. म्हणजे Solapur महापालिका किती बोगस काम करते याचंही मूर्तिमंत उदाहरण.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांनीच कोणत्या बाबींवर तपासणी करावी याचं पत्र दिलंय, तेवढीच तपासणी होणार आहे. त्यामुळे यातून चूक करणाऱ्या अधिकाऱ्यावर आणि ठेकेदारावर कारवाई होईल याबाबत शंका आहे. आजवर महापालिकेनं थर्ड पार्टी ऑडिट करून घेतलेल्या कोणत्याच कामात गंभीर चुका आढळल्या नाहीत, कारण अधिकारीच त्या एजन्सीला मॅनेज करतात. असा हा महापालिकेचा भोंगळ कारभार असल्यामुळे जनतेच्या पैशांचा एक प्रकारे चुराडाच होतोय. राज्य उत्पादन शुल्क Solapur विभागानं बत्तीस लाखांची अवैध दारू पकडली. एकीकडे महापालिकेनं Solapur शहरातील सत्तर फूट रोडवरील अतिक्रमण हटवली, तर दुसरीकडे आडम मास्तर यांचा माकप अतिक्रमण करणाऱ्यांच्या बाजूनं. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्यानंतर करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सूर्यास्तानंतर चंद्रभागेत जलवाहतुकीस बंदी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतला निर्णय. पालकमंत्री जयकुमार गोरे उद्या हॉटेल बालाजी सरोवरमध्ये घेणार भाजप शहर जिल्हाध्यक्ष तसंच मंडलाध्यक्षांची बैठक.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
मोहोळचे आमदार राजू खरे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे, मात्र वारंवार शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या व्यासपीठावर आज पंढरीत दिसले भरत गोगावले यांच्या समवेत. Solapur महानगरपालिकेत नव्यानं होणार प्रभाग रचना, दोन हजार सतरा प्रमाणे एकशे दोन नगरसेवक राहणार. मराठा आरक्षण वैधतेवर उद्यापासून हायकोर्टात सुनावणी, याचिका लवकर निकाली काढण्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश. युतीबाबतचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाणार आहे, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सर्वच पद्धतीची तयारी ठेवा, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना सूचना. आता तीन महिन्यांचं रेशन एकदाच, पावसाळ्यामुळे उपाययोजना पुरवठा करून अंमलबजावणी, शासनाचा निर्णय.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सरकार आणि प्रशासनात पैसे खाण्यासाठी शेतकऱ्यांचा वापर, विजय वडेट्टीवार यांचा गंभीर आरोप, कडक कारवाई करण्याची मागणी. शेतकरी कर्जमाफी होत नाही तोपर्यंत रस्ते बंद करा, मनोज जरांगेंचा इशारा, बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा. कोणत्याही परिस्थितीत अलमट्टी धरणाची उंची वाढू दिली जाणार नाही, हीच सरकारची असेल भूमिका, राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्पष्टीकरण. आठवा वेतन आयोगाची चर्चा, मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वेतन आयोगाची अंमलबजावणी अशक्य. पदाधिकारीच उमेदवारीचा निर्णय घेतील, जयंत पाटलांनी सांगितला आगामी निवडणुकांसाठीचा प्लॅन.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
एस टी महामंडळाच्या ताफ्यात आता ए आय तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली असलेल्या स्मार्ट ई बसेस दाखल. चालकाला झोप आली तर अलार्म वाजणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील युतीबाबत बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, राज्यातील सर्व निवडणुका आम्ही एकत्र महायुती म्हणून लढणार. अतिवृष्टी आणि गारपीट यामुळे जालना जिल्ह्यात वितरित करण्यात आलेल्या अनुदानात तब्बल पस्तीस कोटी रुपयांचा झाला घोटाळा. प्राथमिक चौकशी अहवालात माहिती उघड. चार जून रोजी चिन्नास्वामी स्टेडियममध्ये झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची उद्या कर्नाटक उच्च न्यायालयात होणार सुनावणी. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.